आज चाललो आहे घोसाळगडला. सो मोहीम आहे तिथे, मोहिमेला चाललो. फर्स्ट टाईम आहे माझं. बघू कसं असतं, काय असतं ते दाखवायचा प्रयत्न करेन, जे काय असेल ते. तर मला लेट झालं आहे, तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो. मित्रांनो, आपण गाडी दातिवलीवरनं पकडणार आहोत आणि 8 वाजायला चालले. गाडी दिव्यावरनं सुटली असेल आणि आपण रोह्याला जाणार आहोत. रोह्यावरनं पण थोडं आतमध्ये. तर बघूया आता पुढे. बाकीचे सगळे गेलेत, पुढे आले, तर मीच बाकी आहे. बाकीच्यांना पण भेटवतो. चला, पोरं पण तिथे बसली आहेत, दाखवतो तुम्हाला तिथे जाऊन. आता आपले मित्रमंडळी भेटले, बघू शकता डाक्या आणि बाकीचे पण सगळे आहेत. सगळ्यांशी हळूहळू ओळख करून देऊ आम्ही.
घरात ना रिकामावाला रिकामा करायचा.
आणि आपले अर्धा दिव्यावरनं झाले, बाकीचे सगळे इथे आहेत. आकाश,
चला भेटूयात आपण डायरेक्ट गडावरती.
गाडी आली आहे.
अरे यार, ट्रेन गेली.
तर बाकीचे आतमध्ये आहेत, बघू आपण आतमध्ये जाऊ. गाडी थांबवूया. हाय गाईस,
काय विषय?
हा आमचा वाघ सॅम दादा.
नमस्कार नमस्कार.
हे आपले दादा, हे आपल्याला गाईड करणार आहेत. बाकी सगळे. सो ट्रेन पकडले आता. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. अभिमानाची लेणी.
भव्य तुझी बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, गेलासी तू सूर्याला धरा, आदरले ही धरती मान, एकमुखान बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. आपण निघतोय, काय काय बघू शकता. शंकरपाळे आहेत, कचोरी आहे. चिवडा आला.
फेमस आहे. अरे चायला लाईट पण बंद करतात.
लाईट गेली भाऊ.
त्याला बोला लाईट लावा जरा आम्हाला. चला चला चला.
आले. कोण उतरला? लाईट आलं रे. रोहा स्टेशनला उतरला आम्ही.
बघितले म्हणून तुला दाखवले. ते नाही, इथे पण आहे. अगं बघितले ना,
तो व्हिडिओ काढते शी.
मम्मी.
आम्ही टेम्पोतनं जाणार आहोत. प्रवास आमचा टेम्पोतला आहे. तर आमचा टेम्पो निघाला, सगळे बघू शकता.
बघू शकता, सगळे झोपलेले.
सगळे झोपले, सगळे आतमध्ये गेले.
काम धंदे काय नाही, मध्ये काय नाही. चौगुले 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 चौगुले.
लय लय कठीण होतं.
काका सावकाश जाऊ दे.
नाव कठीण नाही. तुझं नाव अल्पा अल्पा
काकांना डायरेक्शन दे.
तर पोचतो आम्ही, उतरलो.
सांगितलं तुम्हाला तरी.
तिकडे जा, तिकडे तिकडे भारी आहे. बाबा ब्लॉग मध्ये घेताना सांग जरा.
इकडे आकाश.
या मंदिरात आम्ही आज थांबणार आहोत. ते शेवट केले भावानी.
हाय गाईस, यावंच लागतंय, यावंच लागतंय. नाच करती काय
कळती.
I am Pune.
अरे तुला काय?
बाकीचे पण अर्ध्यांना झोपले. सो हे माझ्या बाजूला झोपणार आहे पाऊस.
आता तुम्ही बघू शकता.
बाकीचे सगळे
Good night, bye bye.
बरोबर आहे. बॅकअप. इकडे मागं मंदिर आहे आणि आम्ही झोपलो आणि सकाळी 5 वाजता उठायचं आहे. बघू 5 वाजता उठायला होतंय का. चलो, गुड नाईट.
सुप्रभात मित्रांनो,
येत नाही की काय? चल लवकर.
आज 5:50 वाजल्यात तरी उठलो आम्ही.
बघा, वॉशरूम एकच आहे, टाइम लागेल, लवकर लवकर जा. तिथे पाणी पण कसं आहे काय आपल्याला माहिती नाही, परत आपसून घेऊन जायला लागलं तर प्रॉब्लेम. समोर
सकाळी चाय आणि बिस्किट.
आतमध्ये राऊंड मार ना मांडवकर, आतमध्ये राऊंड मार एक चाय चाय.
सुरुवात झाली आहे. सुरुवात मंदिरापासूनच.
नंदी आपल्याला सापडला होता, तो पाण्यामध्ये तो वर काढून ठेवला होता. त्या नंदीचा अर्धा अंग हे तुम्ही पाहायला बघाल ते आज आपण त्या ठिकाणी आणून ठेवलेलं आहे. संपूर्ण टीम दाखवायचं. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे ही लढाई जी आहे ती ही लढाई खरोखर आपण म्हणतो ना, ही खरोखर धर्माची लढाई होती. त्या धर्माच्या लढाईमध्ये असे अनेक कैक नंदी आहेत आपल्याला पूर्ण रायगड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. त्या नंदींवरती घात केलेला आहे मित्रांनो. आणि हे नंदी ज्या अवस्थेमध्ये आहेत आता, नंदीच नाही कोणत्याही विरगळी तुटलेल्या अवस्थेत जरी आपल्याला मिळाल्या तरी त्या ठिकाणी आणून ठेवायच्या आहेत, कारण की येणाऱ्या पिढीला ते कळालं पाहिजे की छत्रपती शिवशंभू राजांच्या काळामध्ये आणि आपले जुने मंदिरं आणि विरगळी त्याचं अस्तित्व काय आहे, ते काय आहे आणि कशा प्रकारे बनवले गेले. धन्यवाद. तुम्हाला आज पाहायला मिळेल आपली घोसाळगडची संपूर्ण मोहीम.
iPhone Pro Max. Pranay bye झाला आता तू किती याला काढलं त्या सूर्याला काढलं त्यांनी.
तुझा फोन मध्ये काढ नाही.
काय म्हणतात विरघळी म्हणजे समाध्या, बरोबर आहे.
विरगळ.
समाधी म्हणजे आपले आजोबा पंजोबा गेल्यानंतर आता आपण स्टॅच्यू बनवतो, बरोबर? काय बनवतो? स्टॅच्यू बनवतो प्रत्येक ठिकाणी.
घाण पाणी,
आपल्या घरातलं पाणी आहे ना इकडे, हा आपण स्टॅच्यू बनवतो कुठल्याही गोष्टीसाठी.
घाण आहे पाणी.
म्हणजे काय करतो आपण त्या वेळेमध्ये आपण म्हणजे आता स्टॅच्यू बनवतो, पहिल्या वेळेला असं समाधी असायची माहिती. ही विरगळ आहे. तर विरगळ म्हणजे त्यावेळेस काय होती, जो राजा आहे म्हणजे ह्या गावातला ह्याच ठिकाणी कोणाला वतनदारी दिली असेल, कोणी महाराजांच्या काळात काम करत असेल, तो राजा त्या ठिकाणी ते राहायला आहे. आता हे दिसतंय हा राजाचा प्रहर जो केलेला आहे त्याच्या मानेवरती प्रहर केला दिसतंय का?
हा.
त्याच्या मानेवरती तो भाला मारून किंवा काही करून ते त्याच्यानंतर त्याच्या दोन पत्नी दाखवलेल्या आहेत चित्रामध्ये, कळलं का? तो इथे आहे. त्याच्यानंतर तो देवाज्ञा झालेला आहे, इथे हात जोडले बघा, त्याच्यासोबत त्याची पत्नी पण असावी इथे तुटले. आणि इथे महादेवाची पिंड असते. म्हणजे इथे हा राजा कसा लढला, कोणत्या युद्धात कसं मरण पावलेलं आहे, त्याला किती पत्नी आहेत, त्याच्यानंतर तो देवाज्ञा झाल्यानंतर महादेवाची समाधी आहे. त्याच्यानंतर इथे पण आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी विरघळ पाहायला मिळेल. ही बघा इथं महादेवाची पिंड आहे दिसते, आणि इथे ऋषी आशीर्वाद देत आहेत.
हो.
त्यानंतर ते आशीर्वाद घेतलेला आहे. खालची तुटलेलं आहे. तुटल्याप्रमाणे प्रत्येक विरघळीत
ह्याच्या बॅक साईडला प्रॉपर आहे
तुम्ही प्रत्येक म्हणजे ज्या विरघळी आहेत ना, हे बघा इकडे पालखी आहे दिसते का?
पिंड आहे वरती.
इकडे पालखी दिसते, पालखीमधून घेऊन चाललेत बघा. खाली प्रहर केलाय, नंतर प्रहर केल्यानंतर मला वाटतं युद्धात त्यांना पालखीमध्ये नेलंय. पालखीमधून वरती मग महादेवाची पिंड आहे बघा. देवाज्ञा कशी झाली आहे. आता हे काही वास्तू हवन कुंड असतात आपल्या, समजलं का? हे त्याच्या प्रकारे ते एक आहे, किंवा मंदिराचं एक एक स्ट्रक्चर असतं ना, त्याच्या हे सगळे बांधकाम आहेत. आणि हे इकडे तिकडे का पडलंय या पण प्रश्न आला असेल तुम्हाला. मग या वास्तू इकडे पडल्यात तिकडे पडल्यात मंदिर सोडून. त्यावेळेस फक्त या तळ कोकणामध्ये, तळ कोकण तुमच्या इकडे राहिलं, सॉरी, आपल्या ह्या ठिकाणी जेव्हा संभाजी महाराज पण या किल्ल्यावरती दाखवलेलं उल्लेख आहे, त्यांनी काय केलं माहिती आहे का? सगळ्यात महत्त्वाचं घात करायचं म्हणजे मंदिरं तोडायची, म्हणजे भीती घालून टाकायची देवाची धर्माची, ही भीती नाही राहिली पाहिजे यांच्यामध्ये. म्हणजे आपण भियायचो देवाला, हे त्यांच्या मनामध्ये राहिलं नाही पाहिजे देव म्हणून आपल्या मनात. मग हे मंदिरं तोडायची, जशी तुळजापूरच्या भवानीवर घात केला, त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी मंदिरात येऊन त्यांनी घात केलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी मंदिराचा नंदी तोडलेला आहे, काही मूर्त्या तोडलेल्या आहेत, काही नक्षी केलेले कामं तोडलेले आहेत. ते कामं तोडून आता हे मंदिर आपण वरती सिमेंटचं बांधलंय, त्यांनी किती उद्ध्वस्त केलं त्यावेळेस तरी खालचं स्ट्रक्चर तसंच्या तसं आहे.
मग त्या सर्व वास्तू आपल्याला कुठं पाहायला मिळतात? तर बघितलात तुम्ही तर कुठेतरी पाण्यात ढकलून दिलेले आहेत, तलावात ढकलून दिलेले आहेत, काही इकडे तिकडे ठिकाणी पडलेले आहेत. बऱ्याच वास्तू तुम्हाला गावातल्या इकडे तिकडे पडलेल्या मिळतील. तर आता आपण गड संवर्धक म्हणून या वास्तू आणून एकत्र ठेवणं आपलं गरजेचं आहे. का तर येणाऱ्या पिढीला कळायला पाहिजे हे काय आहे, ह्याला काय म्हणतात, या वास्तूंचा उपयोग त्यावेळेस काय झाला असेल. काही ठिकाणी गावामध्ये माहीत नसणारी माणसं ते भात जोडायला वापरतात, काही ठिकाणी या जोत्यामध्ये लावल्यात, काही ठिकाणी घराच्या इथे घेऊन जातात. या सगळ्या वास्तू टिकल्या नाही तर ह्या लहान मुलांना पिढीला कळणारच नाही की हे काय आहे, बरोबर ना? त्यासाठी आपण हे काम करत असतो, आपल्याला जेवढं जमेल. आज ह्या तुटलेल्या तुम्ही म्हणा आपण इथे आणून का ठेवायच्या, तर का ठेवायच्या म्हणजे आज तुटलेल्या आणून ठेवायच्या, त्याच्यावरती शेड करायची, त्याच्यावरती एक फ्लॅग लिहायचं, बोर्ड बाजूला बोर्ड लिहायचं, त्या बोर्डवर ह्याची सर्वांची माहिती लिहायची, हे काय आहेत. या विरगळी एक सतीशिळा येते माहिती आहे, असं हात असणारं सतीशिळा म्हणजे पहिला सती जायचं. तुम्हाला दाखवेन मी सतीशिळा पण पुढे कशा प्रकारे असतं. आणि ही दीपमाळा आहे, ही दीपमाळा सांगते हे की पुरातन मंदिर आहे. आणि हेमाडपंथी मंदिराचं म्हणजे जॉईंट टू जॉईंट, त्याच्यामध्ये बघितलं तुम्ही सिमेंट किंवा रेती किंवा मध्ये काहीच नाही वापरलं, दिसतंय मध्ये गॅप, फक्त एकाच्या खात्यात एक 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 ठेवून उभं केलेलं आहे, तरी ते हलणार नाही, एवढं भक्कम आहे. तसंच ते मंदिर पण आहे. मग याला बोलतात जॉईंट टू जॉईंट बांधणी करणं हेमाडपंथी. हे सगळं गरजेचं आहे आपल्याला माहीत असणं. आणि मंदिर पूर्ण उद्ध्वस्त म्हणजे त्यांचं कार्यच होतं ते सर्व मंदिरं नष्ट करायचे, सगळं नष्ट करायचं असं. तर या गोष्टी लक्षात ठेवा. पुढच्या टायमाला तुम्हाला कोणी विचारलं तर आता फक्त आपण येतोय, गडावर फिरतोय आणि बघतोय हे काय आहे, काहीच त्याच्याबद्दल माहिती नाही. आपण कुठे झोपलो होतो आणि काय केलं होतं, काय राहिलं होतं ते माहीत पाहिजे आपल्याला.
चला सगळ्यांनी एक एक घ्या.
आता आम्ही गडाकडे जायला चालू केलंय.
अरे ट्रेन मध्ये आणला ती त्याला माहिती नाही.
आणि नाही ना,
हे साईडला लाव.
यावरती किल्ल्यावर जायचं आपल्याला.
मला काढ मला. 3 महिने म्हणता वाचलं का? फोन नाही का?
चला काहीतरी बोलते ती. बघितली का? बघितली ही? नवीन कोणी बघितलं असेल ती बघून जाते वर. तुळजाभवानीची जुनी मूर्ती ही वरतीच आहे गडावर, अजून तशी आहे तशी आहे.
अरे
परत बघितली का ही? बघितली ही?
हे टाकी आहे ही पाण्याची.
प्रत्येक गडावरती अशी शिल्प पाहायला मिळतील तुम्हाला. शरबाचे शरब आहेत, काही ठिकाणी तुम्हाला गरुड आहे, गरुड आणि हत्ती असे पायात पकडलेत आहेत. ते आपलं स्थान आहे की आमची ह्या वाघांसारखी आहे की आम्ही तुम्हाला गडावरती आलं तर पंजात आणि ह्याच्यात नेशनाबूत करून टाकू, अशासाठी ते शिल्प ती चोरवाट आहे. काही वास्तू बघा कशा.
इथे खाली तोफा भेटलेल्या, तोफाचे गोले, ही तोफ पण तिकडेच भेटली होती खाली.
आपल्या ह्याला वापरली आहे बांधकामाला. प्रत्येक सदरेला आणि ही हे जे अजून चिरा दिसतात घ्या, तशा त्या टायमाला चिरा पाडायचे आणि ह्यातले चिरा घेऊन जायचे. आणि ही जी ते उसवायची ना, त्याचा उपयोग बऱ्याच गोष्टीसाठी केला जायचा. राहण्यासाठी, गुपित माव्यांना ठेवण्यासाठी, बऱ्याचशा गोष्टी. म्हणून ते अशा चिरा काढायच्या याच्यातनं आणि मग ते बांधकाम करायचं. आता हे याच्या जुन्या फक्त पायऱ्या राहिल्या दिसतात तुम्हाला महादेवाच्या. हा दिसलं का? त्या जुन्या पायऱ्या राहिलेल्या आहेत. हे मंदिर आहे तिथे ती एक छोटीशी, आता ही सदर आहे.
मोबाईलची मेमरी भरते का?
ही आजूबाजू सदर आहे ना, तेवढी बाकी सगळं हे आपण रचलेलं आहे.
हा मुद्दामून उभा राहिला फोटो काढायसाठी.
ए अरे घमेले इथे का ठेवले?
घाई नको रे, आरामात करा. नाही नाही, मला माहिती आहे तुमच्या टीमचं स्पीड नाही, पण ठीक आहे.
पान घे, झाडाचं पान घे.
हा अरे तसं पण करू शकतो, पण नाही हाताने
नाश्त्यासाठी थांबलोय. नाश्त्याला मॅगी आहे. गडाचं आणि मॅगीचं एक वेगळंच नातं आहे, बघू शकता. बघा भावांना खायला. ते थोडं काम करून झालं आहे, अजून पण बाकी आहे ते, पण दुपार झाली आहे तर आता खाली उतराय घेतलं आहे आणि फ्रेश होतो आहे. मी झालो आहे, बाकीचे होत आहेत दाखवतो. सगळे फ्रेश होत आहे, तर खाली उतराय का. आम्ही खाली मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालेलो, बघू शकता तोंडावर जसे. ते शूट नाही करायला भेटलं काही, सो जेवढं जमलं तेवढं शूट केलं. आता थोड्या वेळाने जेवू आणि परतीचा प्रवास जेवढं शूट करता येईल तेवढे करू. चलो.
अरे ब्लॉग अर्धा कुठेच राहिला.
आलो आहे आणि आमची 4:20ची ट्रेन सुटले. तर आता दिवा पॅसेंजर पकडू, त्याची वाट बघतोय. गर्दी तर खूप आहे, तर बघू आता चढायला भेटतंय का नाही. बघू शकता किती आहे.
काळी मासे आणि गोली मासे.
सगळ्यांना वैतागलेत. मला चढायला भेटलाच नाही, तर आता आमच्याकडे दुसरा ऑप्शन बस नाही. आता ST महामंडळ जिंदाबाद, लालपरी. आता बघू त्याच्यात तरी भेटतंय का, त्याच्यामुळे सगळं झालंय.
चला घरी घरी घरी.
बस पकडले रोह्यावरनं डायरेक्ट दिवा किंवा ठाणा पनवेल काहीच नाही, तर इथनं पोलादला जाऊ, पोलादवरनं परत चेंज करू बस किंवा काय ऑप्शन आहे का बघू. चला पुढचं दाखवू.
बोला ना. हो निघालो आम्ही पण. हा.
आता ठाणा स्टेशन, आपलं पनवेल स्टेशनला आलो आहे. पनवेलवरनं गाडी होती 10:15ची, ती पण गेली. आता डायरेक्ट 11:15ची आहे. जाम वैतागलो आहे. 10:30 वाजले. 11:15ची गाडी पण टायमिंगवर जाऊ का नाही सांगता येत ना. सगळेच खूप वैतागलेत. मला 10, 11, 18ची ट्रेन होती आणि आता 28 झाले तरी निघाली नाही. आणि मगाशी कितीची होती रे? 10:15ची होती ती, 11, 10:14लाच निघून गेले. जेव्हा गरज असते तेव्हा कोणाच्या उपयोगी पडत नाही. ट्रेन पण समोर तर कसे पडलेत. फायनली आम्ही आलो दिव्याला. 1 वाजले. घरी पोहोचेपर्यंत अजून अर्धा तास, 15-20 मिनटं जाते. सो गाईस, आजचा ब्लॉग इथे संपवतो. बाय.